एकदम सोप्या पद्धतीत आणि झटपट होणारी आपण शेवयाची kheer बघणार आहोत. तर नमस्कार, मी आकांक्षा आणि SwayanpakgharKala या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी ड्रायफ्रूट्स घेतले, तुम्ही ड्रायफ्रूट नाही घेतले तरी चालतील किंवा आणखीन दुसरे काही ड्रायफ्रूट असतील तरी ते घेतले तरी चालतील. इथे शेवया घेतलेल्या आहेत आणि त्या रोस्टेड नाही आहेत, जे खिरीचे असतात ते घेतलेले आहेत. आणि अर्धा लिटरपेक्षा थोडंसं कमी आहे असं दूध आहे. तर त्याच्यासाठी इथे एका कढईत तूप घातलेलं आहे. तर ज्या ड्रायफ्रूट नसतील तर तुम्ही खोबऱ्याचे काप म्हणजे वाळलेल्या खोबऱ्याचे कापसुद्धा घातले तरी खूप छान लागते. आणि ऑप्शनल अजून काही तर ड्रायफ्रूट म्हणजे मगज बी हे अजून पिस्ता वगैरे घालू शकता. तर इथे मी तूप चांगलं तापलं, दोन चमचे मोठे तूप घेतले, ते चांगलं तापलं की मग नंतर ड्रायफ्रूट टाकले, तर थोडंसं चांगलं लालवट होऊ द्यायचं आहे आणि नंतर मग शेवया टाकायच्यात. शेवया जर थोड्याशा जास्त झाल्या तर kheer ही छान जास्तच घट्ट होते आणि कमी झाल्या तर पातळ होते. त्याच्यासाठी आता अर्धा लिटरपेक्षा थोडंसं कमी आहे तर एक अर्धा पाऊण वाटी मी ही शेवया घेतलेली आहेत. शेवयाचा अंदाज जास्त जर म्हणजे समजत नाही, त्याच्यामुळे थोडं जास्त घट्ट किंवा जास्त पातळ अशी होऊ शकते. तर हे मोजमापानाबरोबर घ्या. तर चांगली लालवट भाजू द्यायची आहे तुपामध्ये शेवई, नंतरच मग दूध ओतायचे, कारण अनरोस्टेड असल्यामुळे ते चांगली भाजायचे आहे, क कच्चे पण जायला पाहिजे त्याचा. दूध ओतल्यानंतर चांगली उकळी येऊ द्यायची आहे, शेवई चांगली शिजाय पाहिजे, ड्रायफ्रूट चांगले शिजाय पाहिजे. चांगलं पहिलंच दूध आटवून घ्यायचं आणि मग चांगलं शेवईमध्ये उकळू द्यायचं. आता इथे माझ्याकडं अगोदरच वेलची आणि बडीशोपची पावडर होती म्हणून मी टाकली, तुम्ही वेलची नंतर सुद्धा चेचून टाकली तरी चालेल. तर शे kheer ही चांगली घट्टसर येण्यासाठी आपण अर्धा चमचा मिल्क पावडर टाकणार आहोत, त्याच्यामुळे एकदम मिळून येते kheer आणि मस्त टेस्टला पण लागते. तुमच्याकडं नसेल तर टाकू नका, थोडंसं जास्त दूध आटवा, त्याच्यामुळे मिळून येते. तर मला जास्त प्रमाणात करायची होती म्हणून थोडंसं मिल्क पावडर टाकले. तर जेवढं दूध आहे आता अर्धा लिटरपेक्षा थोडं कमी आहे, त्याच्यामुळे मी त्याच्या निम्म साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यानंतर एक पाच मिनटं चांगली उकळी येऊ द्या बारीक गॅसवर आणि आपली kheer तयार आहे. इथे मी बटाट्याची भाजी केली आहे मस्तपैकी आणि इथे छोट्या छोट्या पुऱ्या आणि चपात्या, मुलांसाठी छोट्या पुऱ्या आणि मोठ्यांसाठी चपात्या केलेल्या आहेत. चला ताट वाढून घेऊया. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवा आणि आवडल्यास नक्की लाईक करा बरं का. जाऊ नका बिना लाईक करता जाऊ नका, कारण लाईक केल्यामुळे पुढचा व्हिडिओ चांगला प्रोत्साहित आणि वेगळ्या पद्धतीचा करण्याचा उत्साह येते. थोडंसं सॅलेड, बटाट्याची भाजी, शेवयाची kheer, chapati मस्तपैकी आपलं ताट झालेलं आहे. तुम्ही पण या खायला आणि अशा प्रकारे नक्की बनवा. चॅनेलला मात्र नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.